वरती आणि विठ्ठल जगताप या त्रिमूर्तींच्या हस्ते आदरणीय वसंत नानांचा सन्मान होईल. नाना चला सत्कार स्वीकारून घ्या. थोडा वेळ कमी आहे. ज्यांची ज्यांची नावं आम्ही घेतो त्या युवक नेत्यांनी गावातल्या आपण स्टेजवरती लगेच यायचं आहे. वसंत नानांचा सन्मान करण्यासाठी आम्ही ज्यांना विनंती केली होती असे या गावातील सर्व युवक बंधू त्यांनी नानांचा सन्मान करायचा आहे. राजाभाऊ लेंगरे, विनोद आसबे आणि विठ्ठल जगताप या त्रिमूर्तींच्या हस्ते आदरणीय वसंत नानांचा सन्मान होईल. तदनंतर आदरणीय वामन तात्या बनपट्टे, माजी नगराध्यक्ष नगर परिषद पंढरपूर, मी तात्यांच्या सत्कारासाठी विनंती करणार आहे. सन्माननीय उद्धव गुरव, बाळासो लेंगरे आणि बाबा मस्के, नाना मस्के, माफ करा नानासाहेब मस्के, उद्धव गुरव आणि बाळासो लेंगरे या त्रिमूर्तींच्या हस्ते वामन तात्यांचा सन्मान होईल. वामन तात्या आपण सत्कारासाठी चला. हरीश दादा गायकवाड, सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती पंढरपूर, हरीश दादांचा सत्कार करण्यासाठी मी विनंती करणार आहे. विजय पाटील, पंडित दबडे आणि किरण पाटील या तिघांना विनंती करणार आहे. चला, ज्यांची ज्यांची नावं घेतो त्या युवक बंधूंना, ज्येष्ठ असतील त्यांना विनंती आहे, हरीश दादांचा सत्कार करण्यासाठी ज्यांची नावं घेतली त्यांनी स्टेजवरती चला, जरा लवकर या. हो, आता राजू बापू गावडे, उपसभापती कृषी उत्पन्न बाजार समिती पंढरपूर, राजू बापू गावडे बापूंना विनंती सत्कारासाठी पुढे येत आहे. बापूंचा सत्कार मंगेश देशपांडे सर आणि अर्जुन बनसोडे या दोघांनी करायचा आहे. आणि मी राजू बापूंना विनंती करेन की बापू आपण सत्काराचा स्वीकार करायचा आहे. चला, अर्जुन बनसोडे आणि मंगेश देशपांडे यांच्या शुभ हस्ते राजू बापू गावडे यांचा सन्मान होईल. राजू बापू गावडे माजी उपसभा विद्यमान उपसभापती कृषी उत्पन्न बाजार समिती पंढरपूर, माजी संचालक विमा सहकारी साखर कारखाना.
दिलीप भाऊ गुरव, माजी सभापती पंचायत समिती पंढरपूर, विद्यमान विद्यमान संचालक पांडुरंग सहकारी साखर कारखाना. बर चला. नवनाथ मंगाळे सदस्य पंचायत समिती पंढरपूर यांचा सन्मान धनंजय क्षीरसागर आणि बबन बबनराव शिरगिरे यांच्या शुभ हस्ते होईल. हा घेऊया की. सुदाम नाना मोरे यांचाही सन्मान होणार आहे. बर. सुदाम नाना मोरे संचालक कर्मयोगी सुधाकर पंत पांडुरंग सहकारी साखर कारखाना, सुदाम नानांचाही सन्मान रघुनाथ पवार आणि तानाजी जाधव आणि रवी गुरव या तिघांच्या हस्ते सुदाम नाना मोरे यांचा सन्मान होईल. सुदाम नानांना विनंती आहे सन्मानाचा स्वीकार करायचा. रापा कटेकर शेटजी यांचा सन्मान होईल. विनोद ठेंगील, अश्विन बुर्ले आणि बबलू भोसले या त्रिमूर्तींच्या हस्ते रापा कटेकर शेटजींचा सन्मान होईल. रापा कटेकर शेटजी आपण सत्काराचा स्वीकार करायचा आहे. पंढरपूर अर्बन बँकेचे संचालक रापा कटेकर शेटजी यांना विनंती सत्कारासाठी पुढे यायचं आहे. आबासाहेब मोरे मुंडेवाडीकर चेअरमन, आबासाहेब मुंडेवाडीचे आबासाहेब मोरे त्यांचा सत्कार करतील बालाजी इंगळे, दिनेश जाधव, दिनेश भाऊ चला. सन्माननीय आम्ही विनंती केली होती आबासो मोरे चेअरमन मुंडेवाडी यांना त्यांचा सत्कार करण्यासाठी विनंती केली होती बालाजी इंगळे आणि दिनेश जाधव. चला आबासाहेब चला पुढं सत्कार स्वीकारायला. सन्माननीय आमचे राष्ट्र आपलं भाजपा किसान सेलचे जिल्हाध्यक्ष माऊलीभाऊ हळद.